जय महाराष्ट्र. परवा तळसंदे येथील एका निवासी शाळेमध्ये काही मुलांची काही मुलांना मारहाण होत असलेला एक व्हिडिओ सोशल मीडियामधून व्हायरल झाला. त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते त्या शाळेमध्ये गेलो, संस्थाचालकांना जाब विचारला आणि त्यांच्याकडून एक लेखी आश्वासन घेतलं होतं की या संबंधित गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विद्यार्थ्यांच्यावर कायदेशीर कारवाई, ती अल्पवयीन असली तरी त्यांना बालसुधारगृहात पाठवण्यात यावं, किंबहुना त्या रेक्टरवर कारवाई व्हावी. हे लेखी आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला त्यावेळेला संस्थाचालकांनी दिलं होतं आणि त्या संदर्भामधली कारवाई चालू असल्याचं आज ऐकिवात आलं. याच दरम्यान सोशल मीडियावरून पेठ वडगाव येथील एका निवासी शाळेमध्ये अशाच प्रकारची मारहाण होत असल्याचा दुसरा व्हिडिओ इथं समोर येत आहे आणि त्या चर्चेतून असंही कळते की हाही व्हिडिओ मागील आहे. मी या निमित्तानं याही संस्थाचालकांना एक मला एक गर्भित इशारा द्यायचा आहे. ह्या पद्धतीच्या ज्या कारवाया होतात आणि ह्या तुम्ही तुमच्या दडपशाही मार्गाने जे ह्या लोकांच्यावरती दबाव आणून किंबहुना अन्य मार्गाने ही जी प्रकरणं दडपून टाकता, मी तुम्हाला एकच इशारा देतो, शिवसेना यामध्ये कधीही मागं राहणार नाही. याही संस्थेच्या विरोधात मी येणाऱ्या एक दोन दिवसात आंदोलन हे नक्की करणार आहे. माझं या निमित्तानं पालकांना किंवा समाजातील लोकांना एक आव्हान आहे, तुम्ही भिवू नका, संस्था चालकांच्या मनमानीला भिवू नका, तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आणि त्या व्हिडिओमध्ये मारहाण होत असलेले मुलं ही कोणत्या शाळेतील आहेत, मी आज तो संबंधित माझ्या त्या परिसरातील कार्यकर्त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की त्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या ड्रेसवरून ते ती मुलं कुठल्या शाळेतील आहेत हे आपल्याला त्या निमित्तानं समोर येईल. तर तुम्ही तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा आणि हा आज उद्या माझ्यापर्यंत हा विषय आला की मी त्या संस्थेच्या विरोधात सुद्धा मी कारवाई करणार आहे. आणि या पद्धतीनं चालू असणाऱ्या सगळ्याच निवासी शाळांची चौकशी व्हावी ही मागणी मी या निमित्तानं इथं समोर करणार आहे. आणि मी आज कोणत्याही परिस्थितीत आरोपी किंबहुना अशा गैर व्यवहार गैरकारभार करणाऱ्या संस्था चालकांना सोडणार नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.